भारतात वादातीत होता एक प्रश्न, न्यायासाठी चाललेला जगातील सर्वात मोठा लांबलचक लढा. चारशे ब्याण्णव वर्ष या निकालासाठी वाट पाहावी लागली. न्यायालयीन कक्षेत एकशे चौतीस वर्षांनंतर ज्याचा निकाल हाती आला, या राम मंदिराचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर प्रभू श्री राम यांच्या जन्मस्थळी म्हणजे अयोध्येत राम मंदिर बांधलं जाणं ही खरोखरच भारतीय इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिली जाणारी घटना आहे. करोडो हिंदूंच्या भावनेचा, भक्तीचा, श्रद्धेचा हा विषय होता आणि आहे. भारतात वेगवेगळे प्रांत आहेत आणि वेगवेगळ्या भाषा आहेत, मात्र प्रत्येकाच्या मनात राम विराजमान आहे. भारतात तुम्ही कुठेही जा, राम तुम्हाला नक्की भेटेल. पंजाबमध्ये गेलात रामसिंग भेटेल, हरियाणात गेलात रामलाल भेटेल, उत्तर प्रदेशमध्ये रामचरण भेटेल, मध्य प्रदेशमध्ये रामस्वरूप भेटेल, कर्नाटकमध्ये रामण्णा भेटेल, तमिळनाडूमध्ये रामय्या भेटेल, बिहारमध्ये रामप्रसाद भेटेल, आंध्र प्रदेशमध्ये रामराव भेटेल आणि गुजरातमध्ये राम भैया भेटेल, तर महाराष्ट्रात राम भाऊ भेटेल. म्हणजे काय, रामाशिवाय भारत पूर्ण होतच नाही इतकं मात्र नक्की. म्हणून राम मंदिर हा हिंदूंच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता आणि आहे. या राम मंदिराचा पूर्वपार काळापासून चालत आलेला इतिहास आज आपण जाणून घेऊया. रामाचे पूर्वज विवस्वान यांचा मुलगा वैवस्वत मनु याने शरयू नदीच्या काठावरती अयोध्या नगरी वसवली होती. अयोध्या या शब्दाचा अर्थ असा की ज्या ठिकाणी कधीही युद्ध होऊ शकत नाही किंवा होणार नाही. पण त्याच अयोध्या नगरीच्या राजाला स्वतःची जन्मजागा सिद्ध करण्यासाठी अनेक वर्ष कधी ढाली तलवारी तर कधी कागदोपत्री युद्ध करावं लागलं. याच अयोध्येच्या दशरथ महालामध्ये रामाचा जन्म झाला. श्रीरामांनी जलसमाधी घेतल्यानंतर अयोध्या पूर्ण उजाडली होती. मात्र नंतर कुशने पुन्हा राजधानी अयोध्येची निर्मिती केली. ज्या ठिकाणी रामाचा जन्म झाला होता तिथे राम जन्म मंदिर बनवलं. त्यानंतर या अयोध्येवर रामानंतरच्या चव्वेचाळीस पिढ्यांनी राज्य केलं. रामाचे वंशज कौशलराज बृहद्बल महाभारतात मृत्युमुखी पडले. त्यानंतर हळूहळू अयोध्या आणि मंदिरांचा उजाड झाला. तर इसवी सन पूर्व शंभर मध्ये राजा विक्रमादित्य हा शिकार करता करता शरयू नदीच्या काठावरती एका झाडाखाली बसला होता. तेव्हा त्याला तिथे काही अवशेष दिसले. स्थानिक साधू संतांची हितगुज केल्यानंतर समोर अशी माहिती आली की ही रामाची जन्मभूमी अयोध्या आहे. याची दखल घेऊन राजा विक्रमादित्य याने अयोध्येची निर्मिती केली. विहिरी, तलाव, बगीचे, महल, मंदिरं बांधली गेली. चौऱ्याऐंशी काळ्या दगडांच्या खांबांवर सुंदर मंदिर उभं केलं गेलं. या वास्तूंवर राजा विक्रमादित्य यांनी आपल्या नावाचा शिलालेख कोरला. मात्र काही काळानंतर राजा जयचंद याने विक्रमादित्य याच्या नावाची शिला हटवून स्वतःची शिला लावली.
अयोध्या ही तोवर व्यापारी केंद्र बनली, राज्याची राजधानी बनली, तर साकेत म्हणून तिला ओळखलं जाऊ लागलं. सातव्या शताब्दीत अयोध्येमध्ये एक चीनी प्रवासी हेत्सांग याच्या नोंदीनुसार तिथे वीस बौद्ध मंदिरं आणि एक हिंदू मंदिर होतं, ज्यात हजारो भाविक दर्शन घेत असत. त्यानंतरच्या मधल्या काळात सिकंदर लोधीपर्यंत राम मंदिर इथे अस्तित्वात होतं. मात्र पंधराव्या शतकाच्या सुरुवातीच्या टप्प्यात म्हणजेच पंधराशे सत्तावीस ते अठ्ठावीस मध्ये बाबरच्या आज्ञेने त्याचा सेनापती मीर बाकीरने राम जन्मभूमीवरील राम मंदिर पाडून त्यावर बाबरी मशीद बांधली आणि त्यावर त्याने शिला देखील लावली, जी एकोणीसशे ब्याण्णव ला सापडली होती, ज्यावर लिहिलं होतं की स्वर्गापर्यंत ज्याच्या न्यायाच्या चर्चा आहेत अशा महान शासक बाबरच्या आदेशाने मीर बाकीरच्या फरिश्त्यांनी या जागेला मूर्त रूप दिलं. पंधराशे अठ्ठावीस पासून ते एकोणीसशे चौतीस पर्यंत सुमारे शहात्तर लढाया राम मंदिराचं अस्तित्व टिकवण्यासाठी होत राहिल्या. अठराशे त्रेपन्न मध्ये याच मंदिराच्या अस्तित्वावरून दंगल झाली. अठराशे एकोणसाठ मध्ये शेवटी या जाचाला कंटाळून इंग्रजांनी बाहेर पूजा करण्याची परवानगी दिली. अठराशे पंच्याऐंशी ला पहिला न्यायालयीन खटला दाखल केला गेला. ज्या चौथऱ्यावर हिंदू मूर्ती ठेवून पूजा करीत आहेत ते मंदिर बांधण्याची परवानगी महंत रघुवीरदास यांनी फैजाबाद न्यायालयाकडे मागितली होती. मात्र ती मागणी फेटाळण्यात आली. एकोणीसशे चौतीस ला दंगल झाली. दंगलीत काही हिंदूंनी मशिदीचा ताबा घेऊन तिथे राम मूर्तीची स्थापना केली. तेव्हापासून मुसलमान नमाजासाठी आलेच नाहीत. तेव्हापासून ती मशीद मशीद म्हणून कधी वापरली नाही गेली. एकोणीसशे एकोणपन्नासच्या तेवीस डिसेंबरला मुख्य गाभाऱ्यात भगवान राम अचानक प्रकट झाले. तिथे त्यांची मूर्ती दिसली. हिंदूंच्या मते तिथे राम प्रकट झाले, तर मुस्लिमांच्या मते तिथे मूर्ती आणून ठेवली गेली. यावरून पुन्हा वाद होऊ लागला. म्हणून सरकारने असा आदेश काढला की मूर्ती बाहेर ठेवा. परंतु त्याच वेळेस के के नायर यांनी दंगे होतील म्हणून मूर्ती बाहेर ठेवण्याचे आदेश मानले नाहीत. शेवटी या सगळ्या प्रकाराला कंटाळून युपी सरकारने मंदिराला कुलूप लावलं. एकोणीसशे पन्नास ला पुन्हा फैजाबाद कोर्टात पूजा करण्याची आणि त्या ढाच्यात मूर्ती ठेवण्याची विनंती केली गेली. एकोणीसशे एकोणसाठ ला निर्मोही आखाड्यानं तिसरा अर्ज केला. भारतातल्या एकूण चौदा आखाड्यांपैकी हा एक आखाडा आहे. एकोणीसशे एकसष्ट ला युपी सुन्नी बोर्डाने ही आपली याचिका दाखल केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला विश्व हिंदू परिषद मंदिर समिती गठीत केली. एकोणीसशे एकोणनव्वद ला विश्व हिंदू परिषदेचे उपाध्यक्ष देवकी नंदन अग्रवाल यांनी न्यायालयात रामलल्लाच्या वतीनं अर्ज दाखल केला. एकोणीसशे ब्याण्णव ला विश्व हिंदू परिषद आणि Shivsena यांनी बाबरी मशिदीचा ढाचा तोडला.
दोन हजार दहाला इलाहाबाद कोर्टाने सुन्नी बोर्ड, रामलल्ला आणि निर्मोही आखाडा या तिघांना समान वाटा दिला. दोन हजार अकराला सुप्रीम कोर्टाने या निकालावर बंदी आणली. दोन हजार सतरा मध्ये कोर्टाच्या बाहेर तुम्ही सामंजस्याने यावर निर्णय घ्या असे सांगण्यात आले. आठ मार्च दोन हजार एकोणीसला यासाठी सुप्रीम कोर्टाकडून समिती स्थापन करण्यात आली. जिल्ह्यात आठ आठवड्यात कार्य अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. एक ऑगस्ट दोन हजार एकोणीसला समिती उत्तर देऊ शकली नाही. सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला याबाबत सुनावणी सुरू झाली. सोळा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला ही सुनावणी प्रक्रिया पूर्ण झाली आणि सहा नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला सरन्यायाधीश गोगोई यांनी निकाल दिला की पूर्ण जमीन ही मंदिराला देण्यात यावी. मुस्लिम समाजाच्या भावना लक्षात घेऊन मुस्लिम समाजाला सुद्धा दुसरीकडे जागा देण्यात आली. अशा प्रकारे पंधराशे अठ्ठावीस ला सुरू झालेली ही लढाई दोन हजार एकोणीस ला समाप्त झाली. चारशे ब्याण्णव वर्ष हा लढा सुरू होता. अशी केस ज्यामध्ये स्वतः प्रभू श्रीराम ही केस लढत होते. इतकी वर्ष चालणारी इतिहासातली ही दुसरी केस होती. दहा लाख पाने पुरावे आणि अहवाल निकाल यात होते. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.